नमस्कार मंडळी, तर आजचा व्हिडिओ फक्त फक्त आणि फक्त anniversaryचा असणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकन प्रेस करा. तर आजच्या anniversaryच्या मोक्यावर बघा बरोबर स्वामींचं हे मी पिक्चर्स मागवलेलं, ओम ओमचं होतं, खूप छान होतं. मिशोवरती मी ते मागवलेलं होतं आणि मला हे स्वामी फोटो पाठी लावायचं होतं. मोर पीसमध्ये मी ते मागवलेलं होतं. खूप छान होतं, मला आवडलेलं होतं. आता काही आपल्याला म्हणजे असं घरामध्ये स्वामींचे फोटो मा पाटी वगैरे असं खूप स्वामींचा फोटो बघितला की आपल्याला खूपच छान वाटतं आणि अजून काय आपण त्याच्या पाठी असं करेल तर खूप छान. आणि हे ओम लावल्यावर अजून आपल्याला अजून छान वाटणार होतं. आणि बघा खूप छान मस्त वाटते. तर हे कसं असतं, स्टिकर एकदा चिटकवले पकलं की चिपकूनच जातं, म्हणून अगदी व्यवस्थित याला चिपकवायची गरज असते, कारण एका ठिकाणी चिपकले की परत मग ते निघत नाही. आणि हे थोडंसं क्रॉस झालं, कारण मी या बाजून लावत होते, समोरून मला लावता येत नव्हतं, कारण कपाटचं खूपच पुढे कपाट होतं, त्याच्यामुळे मला उभं राहता येत नव्हतं. बेडवर उभं उभा राहून मी ते लावलं आणि मग स्वामींचा फोटो मी तिथे ठेवला, तर खूप छान वाटलं मला. तुम्हाला आवडलं तर नक्की मागवा. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक चेक करा. आणि सर्वात पहिला मग नंतर मी गेले मंदिरात आणि जवळच हा वाडिया वाडियाच्या बाजूलाच गणपती आहे, घंटा गणपती नवसाला पावणारा. तर मी दर्शन घेऊन आलो आम्ही दोघेही. आणि परत मग केला थोडासा चिकन आणि बिर्याणीचा बेत. तर एकाच चिकनपासून सुकी भाजी चिकनची आणि त्याच्याचपासून मी आज बिर्याणी बनवणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार मंडळी, मी आहे Jayshree आणि आज माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला जर माझे व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकन प्रेस करा. तर ब बघा मी आता चिकन धुवून घेतलेलं आहे स्वच्छ आणि आलं लसूण आणि थोडंसं लिंबू मी त्याच्यावर हे केलेलं आहे. आणि जास्त काही आपण दही वगैरे टाकू शकतो, पण मी दही फोडणीला घालणार होती, कारण बिर्याणीसाठी दही वगैरे घातलं की बिर्याणी अजून टेस्टी लागते. आणि एकाच आपल्याला असं जर करायचं असेल, पाहुणे वगैरे घरी येणार असतील तर आपण एकाच चिकनपासून बिर्याणी आणि सुक्कं पातळही करू शकतो. तर तसंच मी आज काहीतरी म्हटलं करूयात, कारण आज होतं आमच्या दोघांचं anniversary आणि म्हटलं थोडंसं काहीतरी आपलं वेगळं मुलांच्यासाठी म्हणा, मिस्टरांच्यासाठी म्हणा. मी तर पूर्ण व्हेज आहे आणि व्हेज असून पूर्ण मी सर्व नॉनव्हेज आणि दोन्हीही जेवण बनवते. तर तुम्हाला कसे वाटतात माझे व्हिडिओ? तर आवडले तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलचे तुम्ही मेंबर बनू शकता. आणि चिकनला वगैरे ते लावून घेतलं आणि थोडंसं पंधरा ते वीस मिनटं झाकून ठेवलं. तोपर्यंत आपण म्हटलं आता कांदा टोमॅटो वगैरे सर्व कापून घ्यावा. आणि आज काही मी जास्त मसाला केलाच नव्हता, कारण जास्त बिर्याणीमध्ये मसाला काही घालून ते बरोबर नाही लागत. आणि मला चिकन तर सुक्कंच करायचं होतं, जास्त पाणी वगैरे काही घालायचं नव्हतं. तर आता मी एक टोप ठेवला आहे आणि टोपामध्ये टोप गरम होऊन त्याच्यामध्ये तेल घातलेलं आहे, अख्खे मसाले टाकलेले आहेत, तेजपत्ता, लाल मिरची आणि चक्रफूल, ते मसाला वेलची आणि काळी मिरी वगैरे, लवंगा आणि थोडीशी दालचिनी, हे सर्व आपल्याला टाकून घ्यायचं आहे. आणि कांदा आपल्याला टाकायचा आहे, बारीक आपल्याला कांदा लालसर भाजून घ्यायचा आहे. छान असा कांदा भाजला की लगेच त्याच्यामध्ये टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. तरतरी टोमॅटो कांदा हे सर्व त्याच्यामध्ये भाजून घ्यायचं आहे, छान असं भाजून घ्यायचं आहे. पलीकडे मी पाणी गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे, बिर्याणी करण्यासाठी राईस याच्या त्याच्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला. तर पाणी थोडंसं मला इथं चिकनला मसाल्यामध्येही ओतायचं होतं गरम, म्हणून मी राईस टाकला नव्हता. तोपर्यंत पाणी उकळून दिलं. आणि आता जिरा पावडर, धनिया पावडर, थोडीशी हळदी, गरम मसाला, चिकन मसाला, बिर्याणी मसाला, सर्व मसाला मी टाकून घेतलेला आहे. लाल तिखटही टाकून घेतलेला आहे, छान असा हलवून घेतलेला आहे. आणि हे बघा चिकन मसालाही मी टाकला, दोन दोन स्पून टाकलेला आहे. जेवढं चिकन आहे, चिकन एक किलो घेतलेलं आहे. आणि छान असं चिकनला मी मुरत ठेवलेलं आहे पंधरा ते वीस मिनटं आणि लाल तिखटही घातलं, बिर्याणी मसाला, सर्व मसाले टाकून घ्यायचं. आणि हे बघा कोथिंबीर, लसूण आणि पुदिना थोडंसं हे करून घेतलेलं, ग्रँड करून घेतलेलं मिक्सरला, तेही मी टाकलेलं आहे, दही टाकलेलं आहे. आणि छान असं आता आपल्याला हे मसाले भाजून घ्यायचे आहेत. मसाले जेवढे भाजणार तेवढे आपल्या चिकनला आणि बिर्याणीला खूप छान मस्त चव येणार आहे. आणि छान असे बघा आता पाच मिनटं आपल्याला तेल सुटेपर्यंत मसाले छान असे भाजून घ्यायचे आहेत. आणि त्याच वाटीत थोडंसं आलं लसूण वाटून घेतलेलं, कोथिंबीर वाटून घेतलेल्या, त्याच्यामध्ये पाणी टाकलं. मसाले छान असे आता झाकून ठेवायचे आहेत पाच मिनटं आपल्याला तेल सुटेपर्यंत. थोडीशी कोथिंबीर घालायची आणि उत्तम चव येते बघा. आणि नमक प्रमाणातच घालायचं, कारण आपलं राईसला पण आपण नमक घालणार आहे नंतर. आणि प्रमाणात थोडंसं नमक घातलं आणि छान असं बघा हलवून आता पाच मिनटं झालेले आहेत. आणि असं ऑइल सुटलेलं आहे, खूप छान मस्त भाजलेला आहे मसाला. आणि आता परत हलवून घेऊन त्याच्यामध्ये हे चिकन आपल्याला सर्व टाकून घ्यायचं आहे. चिकन टाकून घ्यायचं आहे. करून बघा नक्की, खूप छान ही बिर्याणी लागते आणि कमी टायमामध्ये होऊन जाते, पंधरा ते वीस मिनटात होऊन जाते ही.
चिकन शिजतं पण आणि चिकनची भाजीही होऊन जाते. आणि हे कुकरला लावलं की अति उत्तम, पण मी आज टोपामध्ये करत आहे. लगेच होऊन जातं पाच ते दहा मिनटात मटन चिकन मटन कोणतंही असं. कुकरमध्ये दोन ते तीन शिट्ट्यामध्ये लगेच शिजून जातं. फोडणीला घातलं की पटकन होऊन जातं. पण आज मी का केलं माहिती आहे, मला बिर्याणी पण बनवायची होती म्हणून म्हटलं जाऊ दे, थोडा पंधरा ते वीस मिनटं लेट होईल पण बिर्याणी पण बनून जाईल आणि चिकन पण बनून जाईल. आणि माझ्याकडं भरपूर टाईम होतं म्हणून मी म्हटलं जाऊ दे. आणि आता बघा हे आपल्याला पलीकडच्या गॅसवर हे करून ठेवायचं आहे, शिजायला झाकून ठेवायचं आहे पाणी स सुटण्यासाठी. कारण आता आपण सर्व मसाले वगैरे टाकलेले आहेत, नमक टाकलेलं आहे. झाकून ठेवलं की पाणी खूप किंवा वरती ताटावरती पाणी जरी ठेवलं ना तरी आतून खूप पाणी सुटतं आणि असंच जरी ठेवलं तर चालतं. आता राईससाठी मी ठेवलेलं आहे पाणी आणि नमक टाकलेलं आहे, थोडासा लिंबाचा रस पिळून घ्यायचा आहे त्याच्यामध्ये. आणि आपल्याला अख्खा तुकडा बासमती, अख तुकडा बासमती नाही, अख्खा बासमती घ्यायचा आहे. आणि पाण्याला छान उकळी येऊन द्यायची आहे. हा आपल्याला हा राईस जास्त शिजवायचा नाही आहे. उकळी मारली की दोन मिनटात काढून घ्यायचा आहे. दोन ते पाच मिनटं त्याच्यामध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे लगेच. आणि पलीकडे मी कोथिंबीर टाकून लगेच थोडीशी कोथिंबीर टाकून झाकून ठेवायचं आहे. आणि इकडे आता राईस धुवून घेतलेला आहे आणि तो अख्खा बासमती आहे, बिर्याणीचा राईस भेटतो तो आहे. तर तो मी घेतलेला एकदमच एक किलो घेतलेला, तर आता संपत आला होता, थोडासाच राहिलेला अर्धा किलो. तर आता असा बघा उकळून घ्यायचा आहे आपल्याला. आणि परत आपल्याला छासणीमध्ये, तुमच्याकडं कोणतीही छासणी असेल, पुरण वाटायची छासणी जरी असेल तर त्याच्यामध्ये आपल्याला पाणी काढून घ्यायचं आहे. आणि पलीकडे बघा आता पाच मिनटातच किती पाणी सुटलेलं आहे चिकनला छान असं. आणि कोथिंबीर टाकून परत थोडंसं पाच मिनटं ठेवलेलं आहे. आता आपल्याला कांदा कापून लांबडा असा कांदा लांबसर कापून घ्यायचा आहे. आणि तो कांदा आपल्याला असा छान असा तळून फ्राय करून घ्यायचा आहे. बघा ब्राऊन ह्याच्यामध्ये असा छान कुरकुरीत कांदा तळून घेतला आणि तेल नितळवा वितळवायला ठेवला. आणि आता आपल्याला परत बघा चिकन छान असं शिजलेलं आहे. दहा ते पंधराच मिनटं लागतात. हे आपल्याला असा रस्सा काढून घ्यायचा आहे थोडासा. आणि बघा किती छान असा तरी आलेली आहे, खूप छान मस्त सुगंध सुटलेला आहे सर्वीकडे. चिकन एकदम शिजलेलं आहे खूप छान मस्त. दहा ते पंधरा मिनटं लागतात बघा, जास्त ला वेळ पण नाही लागत आणि खूप छान चवीलाही लागते खायला, वेगळं काहीतरी आपलं. आणि बाहेरून बिर्याणी आणायला गेलं तर एवढी एवढीशीच येते. तर आता आपल्याला हे बघा काढून घ्यायचं आहे एका भांड्यामध्ये, काढून घेते भांड्यामध्ये. आणि त्याच टोपामध्ये आपल्याला बिर्याणीला पॅकेज करून ठेवायचं आहे मस्त असं. आणि तिकडे मी राईस आता हे करायला ठेवलेला आहे, गाळायला ठेवलेला आहे तिकडे छासणीमध्ये. आणि हे असं थोडंसं ठेवलं बघा खाली. आणि आपल्याला आता दोन थर लावून घ्यायचे आहेत. हे चाळणीमध्ये मी असं काढून ठेवलेलं पाणी नितळवायला आणि दोन थर असे लावून घ्यायचे आहेत. आणि थोडासा रस्सा त्याच्यावर घालायचा आहे बघा, खूप छान मस्त होऊन जाते आणि छान चवीला लागते. आणि कांदा आपल्याला कुरकुरीत असा थर लावायचा त्याच्यावर. आणि बघू शकता खूप छान मस्त हॉटेलपेक्षा छान अशी बिर्याणी झाली आहे. आणि असा कोथिंबीर टाकायचे, परत आणि दुसरा थर आपल्याला वरती घालायचा आहे बघा. आणि असं थोडासा थोडासा एकदम असा कच्चा होता राईस, कारण गीर करून चालत नाही, कारण आपल्याला आता अजून थोडा पाच मिनटं झाकून ठेवायचा आहे. परत अजून दुसरा थर थोडंसं पीस टाकायचे आहेत वरती आणि परत रस्सा टाकून आपल्याला कोथिंबीर आणि कांदा वरून घालायचा आहे. आणि मस्त लागते बघा, खूपच छान चवीला. घरातल्यानी सर्वांनी आवडीनं बोटं चाकून खाल्लं, अगदी मस्त सुगंधही सुटलेला. आणि ईशानला तर खूपच आवडलं माझ्या ईशानला. आणि छान अशी कोथिंबीर घालून परत आणि पाच मिनटं बघा, पाच ते दहा मिनटं किंवा तुमचा राईस कसा असेल ते आपण दाबून नंतर बघायचं. आणि नंतर बघा मलाही माझ्या मिस्टरांनी दोन दोन आज सरप्राईज गिफ्ट दिलेले आहेत. मस्त असं बघा गोल्डनमध्ये छान असं गोल्डनमध्ये वॉच दिलेला आहे. मस्त आहे, मला आवडलं. आणि मला माहिती पण नव्हतं की एवढं म्हणजे आज माझ्यासाठी एवढं सरप्राईज भेटेल. आणि बघू शकता खूप छान आहे. दोन दोन झाली सिल्वरमध्ये, पहिला मुलांनी बड्डेला दिलेलं होतं ते एक आणि हे एक. आणि मस्त बघा आता खूप छान मस्त आहे, मला आवडलेलं आहे. कसं बाहेर जाताना वगैरे आपण घालू शकतो, असं छान मस्त आहे. आणि हे आता बघा दुसरं सरप्राईज गिफ्ट विवो फिफ्टी मोबाईलही घेतलेला आहे. कारण मोबाईल खूप दिवसापासून घ्यायचा विचार होता, कारण खूप दिवस झालं मोबाईल वापरत होते, त्याला काही कॅमेऱ्याला असं एवढं क्लिअरिटी नव्हती, व्हिडिओ छान बनत नव्हते. खास व्हिडिओसाठी मला म्हणजे माझ्या मिस्टरांनी मला न सांगता दुकानामध्ये नेऊन घेतलेला आहे. खूप छान मोबाईल आहे, लास्टला तुम्हाला दाखवेन. आणि आता हा बघा केक कापला गेला आहे. सव्वीसावी सव्वीस वर्ष झाली लग्नाला, आता सव्वीसावं चालू झालं. आणि मस्त असा केक कापून घेतला आणि मस्त वाटलं खूप छान. आजचा दिवस कसा असं वाटतं संपूच नये, खूप मस्त वाटलं. मुलांनाही केक भरवला, खूप मस्त पार्टी झाली आजच. आणि हे बघा व्ही फिफ्टी मोबाईल असा घेतलेला आहे. खूप छान व्हिडिओ पाहायला भेटतील इथून पुढे, क्लिअरिटी वगैरे. आणि कसा वाटला तुम्हाला मोबाईल नक्की कमेंट्स करून सांगा. आणि आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूयात लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि हे बघा ही अशी लाईट येते, कॅमे असा मोबाईल हल हलवला ना खूप छान मा पाठून ब्ल्यू कलर आहे आणि मस्त वाटतंय. तर thank you, thanks for watching. Shri Swami Samarth.